नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे सफेद वाटाण्याची उसळ. वाटाणे मी रात्रीच भिजत घातले होते, आदल्या दिवशीच भिजत घालायचे असतात वाटाणे, त्यामुळे दुसऱ्या दिवशी काय होतं ते पटकन शिजतात. इथे एक कढई गरम करून घ्या. एक ते दीड टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं तर आपल्याला एक लहान चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडू द्या. त्यानंतर एक लहान चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी चांगलं तडतडल्यावर ते आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही, जिरं मोहरी छान अशी तडतडायला लागलेली आहे. आता याच्यातमध्ये मी सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आहे. कांदा चांगला तांबूस रंगावरती परतायचा आहे. ते बघू शकता तुम्ही, कांदा छान असा परतून झालेला आहे. एक लहान टोमॅटो चिरून घातलेला आहे. इथे आपले फोडणी छान अशी परतून झालेली आहे. त्यानंतर मी ते दोन चमचे कांदा लसूण मसाला घालणार आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा धने पावडर व अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. आता हे मसाले छान असे परतून घ्यायचे आहे. मीठसुद्धा चवीनुसार आत्ताच घालायचं आहे, त्यामुळे काय होईल, टोमॅटो अजून छान मऊ होतील. ते बघू शकता तुम्ही, मसाले छान असे परतून झालेले आहे. आता याच्यामध्ये हिरवं वाटण घालणार आहे. या हिरव्या वाटणामध्ये मी थोडंसं ओलं खोबरं, सात ते आठ लसूण पाकळ्या, कोथिंबीर व आलं घातलं घेतलेलं आहे. मसाला छान असा परतून घ्या. बघू शकता तुम्ही, मसाला छान असा भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण सफेद वाटाणे घालणार आहे. सफेद वाटाणे दोन ते तीन पाण्यातून स्वच्छ धुवून घ्या. आता हे वाटाणे आपल्याला शिजायला ठेवून द्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता आपल्या उसळला छान अशी तरीसुद्धा आलेली आहेत. आणि आता आपण चेक करून घेऊया वाटाणे शिजलेत का. बघा इथे छान असे वाटाणे शिजलेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. आपली वाटाण्याची उसळ तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. धन्यवाद.